नमस्कार मित्रांनो, पहा लहान करडाचे नियोजन कसे करायचे. पहा आपण उंच केलेलं आहे, खाली मॅट टाकलेलं आहे त्यांच्या खाली. आणि आता 1.5 महिने झाले का त्यांना नक्कीच लिंबाचा पाला बांधला आहे आपण. पहा मित्रांनो कसे खातात, त्यामुळे लिंबाचा पाला खाल्ल्यामुळे ते मातीसुद्धा खाली चाटू शकत नाहीत आपण प्यायला सोडल्यानंतर. असे नियोजन केले पाहिजे मित्रांनो. एकही मरतूक आपल्या फार्मवर होणार नाही. असे जर नियोजन व्यवस्थित टापटीपणा जर केला तर मरतूक व्हायचे कारण अजिबात येत नाही मित्रांनो. आपण दुर्लक्ष करतो तर आम्ही म्हणतात आमचे पिल्लं मरतूक झाले, असं कधीच होत नाही. पहा पिल्लं किती आवडीने खातात. 1.5 महिने झाले तोच आम्ही सवय लावून राहिलो त्यांना चारा उली उली खायची. खाली माती दुसरं काही चाटत नाही, त्याच्यामुळे जुलाबाचा प्रकार होणे टाळतो. आणि लिंबाचा पाला हे आयुर्वेदिक पाला आहे, आयुर्वेदिक पाला.
आता जर आपण उत्पन्नाकडे आलो तर एक शेळी साधारण एखाद्या व्यक्तीने विकत घेतल्यावरती तिचं साधारण किती उत्पन्न असतं?
आता मी एकदम एका शेळीचं समजून सांगतो, म्हणजे सगळ्या क्लायंट आपल्या तो मुद्दा समजून. एक आपण गावरान शेळी घेतली साधारण, तर तिला 2 पिल्लं जर झाली तर आज 3 महिने सांभाळल्यानंतर ते पिल्लं 7-7 हजाराला जातं. 7 दुणे 14,000 रुपये एका शेळीचं 6 महिने उत्पन्न होतं. शेळीचा व्यायचा काळात 5 महिन्याचा असतो. शेळी 14 महिन्यामध्ये 2 वेळा येते. तिला 4 पिल्लं झाली तर 7 चौक 28, असे 14 महिन्यामध्ये 28 ते 30 हजार रुपये आपल्याला मिळतं. ती शेळी 14 ते 15 हजार रुपयाला आपल्याला मार्केटला भेटते चांगल्या प्रतीची. आणि तेच काम तुम्ही जर बिटलमध्ये गेलं, म्हणजे संकरित ब्रीडमध्ये केलं, चांगल्या देखण्या स्वरूपाचे, वजन वाढ, आकर्षक अशा ब्रीडमध्ये केलं तर ती शेळी 20 ते 25 हजार रुपये याच्यामध्ये भेटते. परंतु तिचे जे ब्रीडर आहेत ते ब्रीडिंगसाठी विकले जातात, ना कटिंगला विकले जातात, ना इकडे तिकडे विकले जातात, ते ब्रीडिंगसाठी विकले जातात. त्याची